आणि त्यानिमित्ताने आज आम्हाला इथे शाळेमध्ये, माझ्या शाळेमध्ये मला येण्याची संधी आज माननीय इथले प्राध्यापक, प्रिन्सिपल शाळेचे महाजन सर आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या एकमताने, संमतीने आमची निवड झाली आहे आणि आम्हाला इथे येण्याचं जे सौभाग्य लाभलं त्यासाठी मी सर्वप्रथम इथले सगळे शिक्षक आणि व्यासपीठ यांचं इथे आभार मानते. स्त्रियांच्याबद्दल आज दिवसभर आपण खूप काही ऐकणार आहोत. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर खूप शुभेच्छा, खूप कोट्स सगळं बघणार आहोत. पण आपल्याला एक इतिहास आहे या महिला दिनाचा आणि मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की आपल्या भारत माता ही आपल्या स्त्री या सगळ्याचं प्रतिनिधित्व करणारीच आपली द्योतक आहे. जी आपली भारत माता आहे ती एका महिलेच्या स्वरूपातच रोजही प्रार्थना म्हणताना आणि दिवसभर आपल्या डोळ्याच्या समोर आहे. मला महिलांसाठी असं म्हणावंसं वाटेल, ती अशी उंचावता, ती अशी झेपावता, नभ जरासे वाकले, ती अशी उंचावता नभ जरासे वाकले, पसरली ज्योत्स्ना तिची आणि चंद्र सारे झाकोळले. अशी ही महिलेची उंच अशी भरारी आपण प्रत्येक क्षेत्रात सगळीकडे बघतो आहोत. पूर्वीपासूनच म्हणजे अगदी जिजाऊपासून भीमाई असेल, रमाई असेल आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, ज्यांचं आता त्रिशताब्दी जन्मवर्ष सध्या सुरू आहे. या सगळ्या कर्तृत्ववान स्त्रिया आपल्या डोळ्यासमोर आहेत. आणि त्याचप्रमाणे आताच्या 21व्या शतकातल्या, आत्ता माझी मैत्रिणी संध्याने सांगितलं, या सगळ्या स्त्रिया देखील आपल्या भरारीचं, आपल्या कर्तृत्वाचं द्योतक आपल्यासमोर आहे. पण कसं आहे, रोज उठून आपण या सर्वांना नमन करतानाच मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की सर्व आपण महिलांनी रोज सकाळी प्रथम सगळ्यांना नमन करताना आधी कोणाला नमन करायला हवं तर आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढ्यासाठी की स्त्रीमधली जी मातृशक्ती आहे ही सर्वप्रथम त्यांनी ओळखली आहे आणि स्त्रियांचे अधिकार त्यांना मिळवून देण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यात जास्त मोलाचा वाटा आहे. आपण जे स्त्री महिला दिन म्हणतो तर एक चाक काहीच करू शकत नाही, कोणतीच गाडी ओढू शकत नाही. आजच मी इथे बघत होते, सगळ्या स्त्रियांनी म्हणजे स्वेच्छेने म्हणा किंवा सगळ्या इथले जे पुरुष शिक्षक आहेत त्यांनी आज त्यांना आराम दिला की आज तुमचा महिला दिन आहे तर आज सगळं इथलं नियोजन आम्ही बघणार. पण त्यांची होणारी तारांबळ बघता एकटा पुरुष काही करू शकत नाही. आणि रोज जेव्हा स्त्रिया इथे किंवा महिला माझ्या मैत्रिणी काही कार्यक्रमाचं नियोजन करत असतील तर जेव्हा माईक व्यवस्था असते किंवा लाईटची व्यवस्था असते, अशा गोष्टीमध्ये आपल्याला निश्चित पुरुषाचा हातभार लागत असतो. त्यामुळे महिला दिन जरी आम्ही साजरा करत आहोत तरी या सगळ्या पुरुष बांधवांची साथ असल्याशिवाय महिला दिनाला खऱ्या अर्थाने चांगलं स्वरूप येणार नाही.
आपण महिलांची प्रगती म्हणतो आहे, पण आजूबाजूला ज्या घटना बघतो आहे, म्हणजे मी शाळेत बोलते म्हणून सांगते की हुंडाबळी असेल, स्त्री भ्रूण हत्या असेल, किंवा आपण रोजही बघतो की शाळेमध्ये मुलींवर, छोट्या मुलींवर जे अत्याचार होतात ते खरं तर खेदजनक आहे. आणि असं म्हणावंसं वाटतं खेदाने की आपण रोजही बघितलं तर समाजामध्ये आजूबाजूला आम्हालाही सगळ्या क्षेत्रात काम करताना जाणवतं की अजूनही आपल्या स्त्रियांना त्यांच्या दिसण्यावर बोललं जातं. तर अशी नम्र विनंती सगळ्या समाजाला, पुरुषांना मला करावीशी वाटते की आमच्या दिसण्यावर बोलण्यापेक्षा आमच्या असण्यावर, आमचं जे कर्तृत्व आहे, आमच्या कामावर बोललं गेलं पाहिजे. असं दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की खूप वेळा आपल्याला आपला DP ठेवायचा असतो व्हॉट्सअपला, पण आपल्याला तो DP ठेवताना भीती वाटते की आपला DP कुठे त्याचा काही गैरवापर होईल का, म्हणून आपण झाडं, फुलं, पानं, देवाचे फोटो असं काहीतरी DPला ठेवत असतो. ही मानसिकता समाजातून बदलली पाहिजे. आम्हालासुद्धा राजकारणात काम करताना जर आमच्या नेत्यांबद्दल कोणी गैर बोलतंय असं दिसलं तरी आम्हाला त्याच्यावर व्यक्त होता येत नाही, कारण आम्ही एक स्त्री त्याच्यावर बोलतो आहोत असं पाहून हे जे माध्यमं आहेत हे आम्हाला ट्रोल करतात. हे उदाहरणं आपल्याला आजूबाजूला दिसतात. आणि मला इथे जमलेल्या सगळ्या मुलींना अगदी कळकळीने सांगावंसं वाटतं आहे की 112 नंबर हा जो आपला हेल्पलाईन नंबर आहे, तर तुम्ही कोणता नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा किंवा नका करू, 112 हा जो नंबर आहे हा प्रत्येक मुलीने आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केला पाहिजे, कारण तो ट्रॅकिंग नंबर आहे. तुम्ही कोणत्याही गर्दीच्या ठिकाणी किंवा तुम्हाला जेव्हा असं वाटेल की मला काहीतरी धोका आहे, तर तुम्ही 112 नंबरवर, म्हणजे सगळ्याच महिलांनी आपण कॉल केला पाहिजे. हा नंबर सगळ्या पोलिसांशी, त्यांच्या दूरध्वनीशी, त्यांच्या सगळ्या सोशल गोष्टींशी जोडलेला आहे. आणि मी शाळेतल्या शिक्षकांना, इथल्या मुख्याध्यापकांना पण विनंती करू इच्छिते की हा नंबर त्यांनी सगळ्या ठिकाणी लावून ठेवला पाहिजे. हा नंबर बस स्टँड, गर्दीच्या ठिकाणी देखील लावलेला पाहिजे की जेणेकरून कोणत्याही महिलेला गरज पडली तर तिने या नंबरवर तिला डायल करता आलं पाहिजे. त्यानंतर एक स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे. आपल्याला नेहमी जाणवतं की स्वच्छतागृह हे महिलांसाठी जे आवश्यक गोष्ट आहे याचा कोणी फार गांभीर्याने विचार करताना दिसत नाही. आपण समाजातही फिरताना बघतो, जिथे जिथे स्वच्छतागृह आहेत त्याला दार नाही, त्याच्यावर पाणी नाही किंवा त्याचे काच फोडलेले, त्याचं दार तुटलेलं, ही सगळी महिलांसाठी खूप दुर्दैवी अशी गोष्ट आहे. याच्यावर सुद्धा सगळ्या समाजाने, सगळ्या अधिकाऱ्यांनी, शाळा असतील तर तिथे शाळा जे चालवतात त्या सगळ्या नियोजन समितीने याच्यावर विचार केला पाहिजे. अशा सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आपल्याला भरारी घेताना आपल्याला आपल्या स्वतःची बंधनं देखील निसर्गाने घातलेली आपल्याला ओळखता आली पाहिजे. आणि ती बंधनं खरं तर असं तुम्ही म्हणाल की महिला दिन आणि महिलांच्या बंधनावर काय बोलताय, पण निसर्गाने जे स्त्रीला एक शक्ती दिलेली आहे ती स्त्रीने ओळखून तिने तिच्या सगळ्या मार्गांवर पादाक्रांत करून कायम यशस्वी व्हायला पाहिजे आहे. आणि इथे माझी शाळा आहे, माझ्या शाळेत इथे जे शिक्षक मला दिसत आहेत त्यामधल्या अर्ध्या तर माझ्या मैत्रिणी आहेत. आणि मी लहानपणापासून बघते आहे की जो सरस्वती भुवनमध्ये घडलेला विद्यार्थी असतो त्याला देशभरामध्ये एक वेगळी ओळख आहे आणि याचा मला खूप सार्थ अभिमान आहे. पुनश्च एकदा इथे जमलेल्या सगळ्या बालमैत्रिणींना, सर्व शिक्षकांना आणि माझ्या व्यासपीठावरील सगळ्या सहकाऱ्यांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.